सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत मडगावमध्ये आणि इकडे आता आम्ही मस्त फ्रेश झालेलो आहे आणि साई आहे, आम्ही बनवलेलं आहे सँडविच. इकडे आमची मम्मी आहे आणि साईचे पप्पा आहेत. तर आम्ही सँडविचसाठी आणलेलं आहे सगळं घरातूनच. तर आता इकडे आम्ही सँडविच बनवत आहोत आणि इकडे आमचे डॅडी. आणि इकडे मित्रांनो आम्ही आता साधं सँडविच बनवत आहेत, पण मस्त एकदम टेस्टी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, कालचे सगळे व्हिडिओ तुम्ही एन्जॉय केले असाल. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं की मी 6 तारखेला जाणार आहे उडपीमध्ये माझ्या सासरी. उडपीमध्ये माझा पहिलाच पाऊल आहे, तर मी पहिल्यांदाच आलेली आहे उडपीमध्ये माझ्या सासरी. तर फायनली आता आम्ही ऑटो पकडण्यासाठी जात आहोत. सगळे बॅग्स वगैरे मम्मी डॅडी पुढे गेलेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर चला पटापट ऑटो पकडूया आणि आपल्या घरी पोहोचूया. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझं सासर. सो फायनली मित्रांनो, रिक्षा पकडून आपण पटापट पोहोचलेलो आहोत माझ्या सासरी. आणि पाठीमागे माझं घर आहे, घर मी तुम्हाला दाखवणारच मित्रांनो. पण आम्ही काल 10:30ला गाडी पकडली होती मँगलोर आणि सकाळी आत्ता आम्ही 12 वाजता इकडे येऊन बरोबर पोहोचलेलो आहोत. मस्त मित्रांनो, थंडगार अशी हवा आहे, सुंदर वाटतं एकदम. उडपी छान आहे. अजून काही मी उडपी फिरलेली नाही, पण सध्या तर माझ्या घरी येऊन मला मस्त वाटलेलं आहे. आणि साईच्या पण thank you so much की <laughs> माझी इच्छा पूर्ण केली, मला आणलेलं आहे. माझी सासू सासरे आहेत, साईचे पप्पा, मी आणि साई. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला माझं घर दाखवणार आहे. पण आम्हाला सगळ्यांना भूक लागलेली, त्यासाठी आम्ही पटापट जेवून घेतलेलं आहे. म्हटलं तुमच्याशी नंतर गप्पा गोष्टी मारते, कारण व्हिडिओ काढण्यामध्ये खूप वेळ जातो. मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला माझा ससुराल दाखवणार आहे, उडपीमधलं आमचं घर. तर चला मग या पटापट माझ्या मागून आणि आमचं घर बघूया. तर मित्रांनो, आत्ता मी उभी आहे आमच्या अंगणामध्ये आणि हे आमचं अंगण आहे आणि हे आमचं घर आहे.
म्हणजे आत्याची मुलगी आहे रुपा.
हां. हाय हाय.
तर मित्रांनो खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण भाषा काय येत नाही आणि मी जे काय बोलते ते त्यांना कळत नाही आणि ते लोक काय बोलते ते मला कळत नाही, असं झालेलं आहे. सो ठीक आहे. रुपा समजते मी काय बोलते? नाही ना?
हां.
कॉलेजला आहे ना?
College final year.
कितीला आहे? 12वी Final year, 15वी ना? हां, 15वीला आता ती आहे. आणि तिला पण काय आपली हिंदी पण भाषा येत नाही आणि मराठी पण येत नाही. सो भरपूर problem होते त्यासाठी.
I can understand, but I cannot speak.
डॅडीना आणि मम्मीला येते, तर ते जे काय बोलतात आणि नंतर मग आम्हाला सांगतात. सो चला आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो ह्या आहेत आमच्या डॅडींच्या आत्या, मग आमच्या काय झाल्या आजी.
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 हम्म.
हां, आणि इकडे आमची मम्मी बसलेली आहे गप्पा मारत, कारण आम्ही तर गप्पा नाही मारू शकत, कारण आम्हाला काय येतच नाही भाषा. आता शिकावं लागणार मित्रांनो, त्यासाठी उडपीमध्ये यावं लागणार सारखं सारखं आहे ना. आणि हा आमचा बाहेरचा हॉल आहे. आणि मित्रांनो हा बेडरूम आहे, इकडे सगळं आम्ही आमचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. हे बघा इकडे खाली सगळं, इकडे डॅडी झोपलेले आहेत.
बाजूला पण बेडरूम आहे.
हां, हा पण एक बेडरूम आहे. हे बघ ना कसं मटका, हे बघा ना कसं मटका आहे,
लाईट बंद कर ना तुमचा.
मस्त मटका. आणि मित्रांनो ह्या बेडरूमला लागून हा एक बेडरूम आहे, इकडे देवाचे सगळे फोटो वगैरे लावले. ही एक किचनची रूम आहे पूर्ण, इकडे सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे. आणि हा मित्रांनो आमचा किचन आहे. सगळं आता जेवण वगैरे आम्ही झालेलो आहोत. मांजर बघा मांजर, इकडे आपल्या गावच्या सारखी चूल आहे आणि इकडे गॅस पण आहे. आणि इकडे मांजर बघा. आणि मित्रांनो किचनला लागूनच आमचा हा टॉयलेट आहे, टॉयलेट आणि बाथरूम कंबाईन आहे इकडे. तर मित्रांनो छोटंसं घर होतं आमचं, तुम्हाला आवडलंच असेल माझं सासर. आणि मी आता आमच्या घराच्या मागे आलेली आहे. बघा तिकडे आमचं घर आहे आणि ही पूर्ण मागची साईड आहे. तर इकडे पूर्ण नारळीच्या बागा आहेत आणि खूप सारे नारियल आलेले आहेत. बघा मस्त एकदम.
आणि पाठीमागे समुद्र, पाठीमागे खाडी आहे, त्याच्यामुळे कसं एकदम थंड वाटतंय, मस्त एकदम. बघा ना. अशी मोठी. तर मित्रांनो आत्ता आम्ही इकडे आलेलो आहोत पाठीमागे, म्हणजे थोडंसं पुढं आमचं नारियलचा बगीचा सोडून. तर बघा पाठीमागे पूर्ण खाडी आहे आणि पूर्ण चिखल जमा झालेला आहे, भरती कमी आहे त्याच्यामुळे आहे ना.
There is so beautiful.
आणि बगळे बघा केवढे आहेत,
So beautiful. In Kannada.
Yes.
इकडे बोट पण आहे.
I speak Marathi. I am don't speak.
Tulu बोलने में तेरे को मिस्टेक होता है ना, वैसा हिंदी बोलने में.
तर मित्रांनो मस्त आता आपण हवा खात आहोत आणि एक ड्रोन शूट करणार आहोत. आणि माझं घर पूर्ण आपण ड्रोन शूटमधून आणि बाजूचा नजारा पण. तर इकडे साईचे पप्पा येते ड्रोन शूट करत आहेत आणि आपला गरुड उडपीमध्ये <laughs> पहिल्यांदा उडवत आहेत. आणि मस्त आपण बाजूला इकडे खाडी आहे, त्याच्या तिकडे पलीकडे नारळाची झाडं आहेत आणि त्याच्या पलीकडे मग समुद्र आहे. तर ते आपल्याला ड्रोन शूटमधून दिसणार.
Karnataka third language.
आणि इकडे साई आहे, साईची आत्तू आहे, दादी आहे साईची. आम्ही 8 दिवस राहणार आहोत. कितपर्यंत शिकतो आम्ही भाषा आणि कितपर्यंत आम्ही समजून घेणार आहोत ते पण आपण बघूया, कारण खूप अवघड आहे मित्रांनो. पटकन तर मी शिकणार नाही. <laughs> आपल्या मराठी भाषा आपली कशी सोपी असते.
No sister,
आत्तू.
your papa sister.
तर मित्रांनो साई बघा मस्त
हाँ पप्पा सिस्टर,
या
Yes.
पप्पा कसे सिस्टर असणार?
आत्तूसोबत मस्त इंग्लिश बोलत आहे.
पप्पाची सिस्टर आहे.
हा साई, मँगलोर,
You one sister.
तुझी सिस्टर, तुझे सिस्टर तिथे मम्मा दीदी
Sai साई इकडे बघ, Mangalori शिकणार की English?
Hello hello, आज I am doing English and here is
Mangalore.
आत्तू
my Karnataka and here is
आत्तू.
Here
Karnataka में हम लोग आए इधर आज घूमने को. Here is Karnataka. My first time go in Karnataka. Krishna Math is very famous. I am live in Udupi. My Atu
my family and my family
Name is
Atu name is I
name is
Rupa, Rupa,
don't know, Rupa.
हा
Rupa Attu.
Rupa is a so famous English. So many English.
हा, Very very cute.
Yes.
हा,
Here
Waterfall.
is river Neer. ये नीर देख सकते हो आप, इधर है. Here is water.
In Tulu पानी
Here is water.
ए तुलुड बनल्या.
वाटर बोलते हैं.
<laughs>
<laughs>
Here is dump.
A. <laughs>
Water we बोलतीवी.
Yes. Here is tire. Tire. Tire, yes. Here is so dirty.
मग कशाला हात लावला डर्टी आहे म्हणून?
मी बघा होतो. बाय दादी, आप कुछ बोलना चाहोगे?
नहीं, मैं नहीं कुछ बोलना चाहेगी.
दादी को बोलना आप गांव में आई कैसा लग रहा है?
अभी हम लोग नहाएंगे. आपको गांव में आए तो आपको कैसा लग रहा है? आपको गांव का नज़ारा कैसा लगता है?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है गाँव को.
आपके गांव का नाम उडुपी है ना?
हाँ, हमारा गांव का नाम उडुपी है.
Yes. You die like Udupi?
अभी या लाइक उडुपी.
दीदी, you speak in Tulu, Kannada.
ಹಾ.
हाँ
ವನಸಾಂಡ.
हाँ.
वनासांडा मतलब आपने खाना खाया क्या? आपको अच्छा लग रहा होगा.
अंकल बताइए.
ನಿಖಿಲ್ ಪುರ ಇಂಚ ಉಲ್ಲರ್.
हाँ हाँ.
Yes.
ये साई की आतू है.
My Atu is Tulu speak very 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 fun. Very speaking tight English and tight Tulu.
हाँ. तो आतू इधर के तो आतू को आएगा ना तुलू. हम लोग तो आज ही आए हैं, हम लोगों को कैसा आएगा?
My speaking English.
और दादी को भी आता है, दादी को बोलने को बोल.
दादी को थोड़ा थोड़ा आता है तुलू. हाँ, हम
दादी, आपको इधर आके सबके साथ कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है. हिंदी में बोलो, मैं तुलू में कैसा बोलूँ रे?
तुलू में, तुलू में, तुलू में, तुलू में.
ಏನ?
आमचे उल्लारे
ನಿಖಿಲ್ ಎಂಚ ಉಲ್ಲರ್?
<laughs> हाँ,
ನಿಖಿಲ್ ಎಂಚ
निकलेंच.
अंचे जी.
ಏನ ಏನ what?
देखो दादी भी भूल गई, कितने साल के बाद आई तो. हाँ
ಏನ ಏನ?
दादू बरोबर
<laughs>
What?
बोले.
हाँ, दादू बरोबर बात करते.
उठो. साई के लिए एक लाइक शेयर तो करना पड़ेगा.
तर फायनली मित्रांनो मस्त आता सगळा आपला व्हिडिओ झालेला आहे आणि आता मी व्हिडिओ माझा एंडिंग करत आहे, कारण आता आम्ही गाडीतून थकलेलो आहोत, तर थोडासा आराम करायला पाहिजे, नाहीतर मग अजून परत संध्याकाळी जाणार. आता आलोय तर फिरणारच इकडे तिकडे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ मी इथेच एंडिंग करत आहे आणि ह्याच्यानंतरचा आपला व्लॉग नवीन येणार आहे. तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि बाकीचे पुढचे जर उडपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुमच्या काही कमेंट असतील त्या पण करा. त्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत माझे व्हिडिओ मित्रांनो शेअर करत जा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचतील आणि सगळ्यांना पाहता येतील. तर मित्रांनो चला, तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye.